नमस्ते व्ह्युअर्स, नमस्ते बंधू भगिनींनो. ही संभाजीनगरहून हैदराबादला जाणारी 4:15 दुपारची ट्रेन आता निघालेली आहे. ही ट्रेन परळी वैजनाथला जायला, jotiling जायला आणि अंबाजोगाई जायला ही खूप सोयीची आहे. तिथे ती रात्री 9, 9:30ला पोचते, 9:30, 9:45ला. तर मुंबई नाशिकहून संभाजीनगरला jotiling बघायला आणि वेरूळ अजिंठ्याला येणाऱ्या प्रवाशांना पुढे परळी वैजनाथ jotiling बघायला जायला ही फार सोयीची आहे. हिला सगळे ICF coaches आहेत, 14 डबे आहेत. हे पहा, 2 बफर आहेत, म्हणजे ICF coach आहे. ही तांत्रिक माहिती देण्याचा मी प्रयत्न करतो आहे. पाठीमागे दिसत आहेत बघा, त्याला 2 बफर आहेत. ही ट्रेन आता इथून रवाना झालेली आहे राईट टाईमला, म्हणजे 16 वाजून 15 मिनिटांनी निघालेली आहे. आपला प्रवास सुखाचा हो आणि इतकी चांगली ट्रेन आणि इतक्या चांगल्या रेल्वेच्या सोयी निर्माण करून दिल्याबद्दल रेल्वे खात्याला आणि सरकारला आणि राज्य सरकारला धन्यवाद. औरंगाबाद स्थानकाची व्यवस्था चांगली आहे, स्वच्छता आहे, प्लॅटफॉर्म पण चांगले व्यवस्थित ठेवलेले आहेत. हे मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्यावेळेला LHB कोचबद्दल माहिती दिली होती आणि आता ही ICF कोचबद्दलची माहिती दिली आहे. आजूबाजूचा पण प्लॅटफॉर्मचा हा व्ह्यू दाखवतो आहे. 3 नंबर प्लॅटफॉर्मवरून ही सुटलेली आहे. अधिक माहितीसाठी कृपया कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक, शेअर, रिकमेंड आणि सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.